जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भेंडी या ठिकाणी डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या जयंती तसेच शिक्षक दिनानिमित्त प्रथम डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन यांच्या प्रतिमेचे पूजन करून गणित प्रयोगशाळेचे उद्घाटन देवदास आहेर यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून शीतल कोठावदे, शिक्षण विस्तार अधिकारी, पंचायत समिती कळवण या उपस्थित होत्या. या प्रसंगी विद्यार्थ्यांमध्ये गणिताची आवड तयार होऊन विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा. सकाळी उठल्यापासून ते सायंकाळी झोपेपर्यंत जीवनातलं गणित सतत चालू असतं आणि त्यामुळे गणिताची आवड तयार व्हावी आणि या प्रयोगशाळेचा वापर विद्यार्थ्यांनी मोठ्या प्रमाणात वापर करावा असे आवाहन देवदास आहेर यांनी केले. मुख्याध्यापक जिभाऊ निकम यांनी विद्यार्थ्यांच्या जीवनात गणित सोपे जावे म्हणून या प्रयोगशाळेची स्थापना करण्यात आली असे सांगितले. कोटक महिंद्रा एज्युकेशन फाउंडेशन मार्फत मिळालेले साहित्य हे मुलांच्या अभ्यासासाठी, इंग्लिश गणितसाठी खूपच उपयुक्त आहे. यामुळे मुलांना अभ्यासाला गोडी लागेल याची माहिती मुख्याध्यापक जिभाऊ निकम यांनी दिली आहे. यावेळी विद्यार्थ्यांच्या गणित विषयाच्या बौद्धिक, शारीरिक विविध स्पर्धा घेण्यात आल्या. शालेय व्यवस्थापन समितीच्या वतीने मुलांना शैक्षणिक साहित्य व खाऊचे वाटप करण्यात आले. या उद्घाटन प्रसंगी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रवीण बच्छाव, तुषार रौंदळ, दत्तात्रय राऊत, योगेश रौंदळ, भाग्यश्री रौंदळ, माई रौंदळ, वैशाली सोनवणे, सागर केदारे, जनाबाई माळी, मनोज रौंदळ, रावण रौंदळ, पोलीस पाटील योगेश रौंदळ, डॉक्टर राजश्री भांबरे इत्यादी उपस्थित होते. शाळेतील शिक्षक प्रतिभा पाटील, मधुकर वाघ, राघव निकम, देवदास आहेर, रुपाली पाटील, सपना माळी, विद्यार्थी धनश्री रौंदळ, तनुजा माळी, मयुरी मोरे, भावेश रौंदळ, साहिल मोरे, अस्मिता रौंदळ, सीमंतिनी बोरसे, आविष्का आहेर, आयुष मोरे यांनी विशेष परिश्रम घेऊन कार्यक्रम यशस्वी केलाय. सूत्रसंचालन धनश्री रौंदळ तर आभार तनुजा माळी यांनी मानले.